आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व मोबाईल धारकांसाठी म्हणजेच मोबाईल वापरकर्त्यांसाठी केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागाकडून आलेली एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या या डिजिटल काळात जवळपास सर्वांकडेच मोबाईल फोन्स आहेत. एका प्रकारे मोबाईल फोन हा आपल्या जीवनाचा एक अविभाज्य घटक बनला आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच हातामध्ये मोबाईल फोन पाहायला मिळतो. परंतु सध्या मोबाईल फोनच्या माध्यमातून संपर्क करून अनेक लोकांना लुबाडण्याचा आणि त्यांची फसवणूक करण्याच्या अनेक घटना दररोज घडत आहेत. अवघ्या काही मिनिटात अनेक मोबाईल वापरकर्त्यांची बँक अकाउंट देखील रिकामी करून टाकण्यात येत आहेत. अशातच सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. भारत सरकारच्या दूरसंचार विभागाने म्हणजेच डॉटने सर्व टेलिकॉम कंपन्यांना जसे की एअरटेल, जिओ, वोडाफोन आयडिया यांना एक सेवा बंद करण्याचा आदेश दिला आहे. केंद्र सरकारच्या डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन विभागाने सर्व दूरसंचार कंपन्यांना आता यू एस एस डी कोडद्वारे कॉल फॉरवर्ड करण्याची सुविधा बंद करण्यास सांगितले आहे. ऑनलाईन आणि बनावट फोन कॉलद्वारे होणारी फसवणूक थांबवण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे. या आदेशानंतर मोबाईल फोनमध्ये स्टार चार शून्य एक हॅश डायल करून कॉल फॉरवर्ड करण्याची सुविधा सोमवार दिनांक पंधरा एप्रिल पासून बंद करण्यात आली आहे. या संदर्भात केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागाने अलीकडेच गुरुवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी एक नोटीस देखील जारी केली आहे. हॅकर्स म्हणजे सायबर चोरटे आपल्या फायद्यासाठी स्टार चार शून्य एक हॅश या यू एस एस डी कोडद्वारे मोबाईल धारकांची व अनेक लोकांची ऑनलाईन फसवणूक करत आहेत. त्यांची बँक खाती काही मिनिटात रिकामी देखील करून टाकत आहेत. लक्षात ठेवा, जर का तुम्हाला एखाद्या अनोळखी नंबरवरून कॉल आला आणि स्टार चार शून्य एक हॅश डायल करून एखाद्या अनोळखी नंबरवर कॉल करण्यास सांगत असेल तर सावध व सतर्क व्हा, अन्यथा तुमची मोठी फसवणूक देखील होऊ शकते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.